तर आपण चप्पल न घालण्याचा पण केला आहे, तर तो कधी पूर्ण करणार आहे किंवा शासनाकडे काय मागणी आहे, त्याच्यानंतर आपण चप्पल घालणार आहे नंतर?
आपण बघितलं की जिल्ह्यातल्या पावसाचं थैमान बघितलं आणि दसऱ्याच्या दिवशी मी एका गावाला ज्यावेळेस भेटायला गेलो होतो तिथल्या शेतकऱ्याची अवस्था बघितली की आज सगळा परिवार पाच वर्षाच्या पोरापासून ऐंशी वर्षाचा सगळा परिवार शेतीतलं सोयाबीन काढत असताना बघितलं आणि त्यावेळेसच मी ठरवलं की आजपासून म्हणजे दसऱ्यापासून आपण चप्पल सोडून द्यायची. त्याचं कारण आहे आत्मक्लेश आहे हा माझा आत्मक्लेश याच्यासाठी, कारण या जिल्ह्यातला संपलेला शेतकरी, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची जी जमीन उद्ध्वस्त झाली ती जर शेतकरी आणि जमीन पूर्वपदावर आणायची असेल तर शासनानं आत्ता हीच योग्य वेळ आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी करायला पाहिजेत. आणि म्हणून मी असा मनोदय केला आहे की जोपर्यंत या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत मी माझ्या पायामध्ये चप्पल घालणार नाही, असा माझा मनोदय आहे. आणि त्यासाठी शेतकऱ्याच्यासाठी या संपूर्ण कर्जमाफीसाठी मी शासनाच्या विरोधामध्ये लढत राहणार.